गुड मॉर्निंग, कशा आहात? मजेमध्ये. तर विषय काय आहे माहिती आहे का, दिवाळी झाली, सगळा कार्यक्रम झालं आणि सासरवाडी झाली आणि येता येता सगळं दिवाळीचं फराळ आणलं, शिदोरी आणली. आणि आता काय झालंय, काय झालंय?
आता विषय गंभीर झालाय, आता काय सांगावं.
हसून सांगा जा नको. रातच्या दोन तीन वाजल्यापासून रातभर जागीच आहे. सर्दी शिंका ती काय बंदच नाही, सारखी कंटिन्यू चालाय, सारखं शिकती. आणि अं, खोकला आहे ना?
नाही, शिंका सर्दीच.
शिंका सर्दी आणि डोकं दुखतंय. डोकं दुखायचं कारण म्हणजे काय असतं माहिती आहे का, मेन पाणी बदललं ना सगळ्यात गोष्टी होत आहे. आणि ही दुसरं पेशंट सर्दी आहे का नाही?
थोडी थोडी सर्दी मला, लय नाही.
बरं असू द्या, चला. आवरलं का?
मग काय, लय लय गावाला जाऊन काय काय खाल्ले, आता बाहेर न गमी पडायला.
जेवण वगैरे केले का तू? जेवण
होय सुटे. हा हा झाली की.
जेवण झाले का? सुटे चला चला, मालक नाही, चला दरवाजा लावा पुढचा, निघूया आपण आता जेवला.
यांना यांना उठवा.
जिमे जा बाहेर, जा, उठ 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 उठ, जा बाहेर, उठ उठ.
हा ठीक आहे.
असं मला लागतं तेव्हा जाते. तर चला निघूया आता ह्यांना दवाखान्यामध्ये घेऊन. चलो जेवला. चला मग कोणत्या हॉस्पिटलला जातो नक्की बघा, कंटिन्यू व्हिडिओ करा. चला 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 चला, दिवाळी दिवाळी, चला दिवाळी.
चला चला जाऊया. आलो बघा हॉस्पिटलमध्ये.
पेशंट तुम्ही, मी नाही.
असू द्या, ड्रायव्हर तर आहे ना तुम्ही.
हा ड्रायव्हर आहे. चला आतमध्ये निघूया आता. जेऊरमध्ये आलोय हॉस्पिटलला ट्रीटमेंटला. आता हे दोन पेशंट आमचं सारखंच असतं. गाव चेंज झाले की सर्दी ह्यांना असते, सर्दी खोकला घसा, हसत हसत जातात.
त्याला म्हणलं
चला सर्दी शिका तर सारखंच चालू आहे.
ताप खोकला नाही, फक्त सर्दी शिंका जास्त आहे.
घसा वगैरे काय दुखतोय?
हा
तुला काय?
थोडीशी सर्दी, लय नाही मला.
हा
पाण्यात चेंज झालं की सर्दी.
ते म्हणे
सर्दी थोडीशी आहे, मला गोळी घ्यायची, इंजेक्शन नको.
इंजेक्शन देऊ की आता? येतो हिला इंजेक्शन द्यायला लागले डॉक्टर. हिला तुला द्यायचं का?
नको इंजेक्शन.
काय हसताय राव तुम्ही? आजारी ना हसताय कुशाल. म्हणते कोण आजार आहेत का नाही ह्यांच्यामध्ये?
मग काय
हा
रडाव
काय होतं त्याला?
मग काय रडाव काय
एक पेशंट आहे तिकडे. काय हसताय? चला चला चला, इकडे दाखवा आपल्या आपल्या गोळ्या. ही गोळ्या तुझी गोळी, हे स्नेहलच्या गोळ्या. तर पेशंट चाललं आता घरी घेऊन, चेकअप वगैरे केलं. काय काय दिलं? इंजेक्शन दिलं का तुला?
मग काय दुखतंय.
होय. चला जेवण करायचे आणि गोळ्या खावा. आता जेवण केलंय, गोळ्या खावा ते.
आता घरी जाऊन गोळ्या खायच्या.
हा गोळ्या खावा आणि आराम करा. आणि आजची आजची करणार का मम्मी? चलो
चलो.
चला,
मेरा मोबाईल.
हाय चला. निघतोय आम्ही घरी. गाडीच्या माझ्या. आता घरी आलो आणि काय म्हणताय, हसत नाही तर काय करेल म्हणते मम्मी. हम्म?
माझ्यातल्या गोळ्या किती आणल्यात तो?
तुझ्या तुला स्पेशल आहे इथं. ही पित्ताची, ही रेग्युलर सकाळ संध्याकाळ दोन खायच्या आणि सकाळ एक खायची.
हे तीन. हम्म. हम्म. सकाळ संध्याकाळ घेतली एक एक खायची.
अय अरे सकाळ संध्याकाळी ही खायची, ही पित्ताची आहे, ही परत खायची रोज रोज एक, रोज एक.
हम्म. हम्म. उद्या खायच्या, उद्या खायच्या का?
हा
रोज
आता खाऊ का मग ह्यातली एक?
हम्म, खा.
ह्यातली एक, ह्यातली एक, ह्यातली एक, तीन ह्यातली एक एक खाऊ.
आणि ह्यातली एकच खा.
होय.
मला माहिती दोन्ही खायच्यात.
हम्म. हॉस्पिटलमधून आले, जेवण वगैरे केलं मस्तपैकी. तर काय केलं बरं का, आता स्नेहल का लागली मस्तपैकी रस्सा पोळी करायला लागली इथं, चिकन बनवायला लागली.
चिकन.
कारण की कसं असतं, आजारी असलेल्या माणसाला जर कणकणी येत नाही, थकवा जाणवतो, तसं काय नाही, प्रत्येक वेगवेगळ्या पदार्थाने खातो. त्यांना डॉक्टरांना विचारलं, म्हणलं बाबा खाण्यासाठी काय पाहिजे, आहे का नाही?
डॉक्टर म्हणलं चिकन खावा.
चिकन खावा, रस्सा प्या, आळणी पाळणी प्या म्हणजे आहे का नाही?
हम्म.
तर घाम आता बरं वाटतंय का?
बरं वाटतंय, फक्त डोकं दुखतंय. गोळ्या खायच्या ना.
गोळ्या खायच्या, गोळ्या खावा महत्वाचे. आणि इकडं काय चाललंय, काय करते?
व्हिडिओ बघते तुमचा.
होय, गोळ्या खायच्या नाहीत काय?
खायचं की जेवल्यावर.
होय
नाही, मी नाही टोचवलं, तिला टोचवलं.
काय
सर्दी शिका रसा तिला टोचवलं.
तर हे करा.
हम्म?
हम्म मस्तपैकी स्वयंपाक.
हम्म?
काय राहिलं आता बनवायचं?
आता भात.
भात राहिलाय बनवायचं. मग हे ह्या कढईमध्ये काय ठेवलंय?
त्यात सकाळची पालकाची भाजी.
होय, पालक भाजी खायचं असतं, चांगलं असतं शरीरासाठी. हो, टणटणीत भुसभुशीत राहतं माणूस, कळलं का?
हा. होय.
हम्म तर
मम्मी, मीठ किती टाक?
आता बघा मीठ टाकायचं. रेसिपी बघितली का
अजून नाही ना?
स्नेहलची? रेसिपी जर तुम्हाला बघायची असली चिकन कशी बनवते, तर तुम्ही आता थोडा नमुना पाहिलाच असेल, तर ह्याच्यावरूनच ओळखून घ्या. तर पुढची रेसिपी बघायची असली तर कंटिन्यू करू शकता तुम्ही, कारण की मला सांगू शकता की स्नेहल जमते का नाही जमते, मला सांगा. आहे का ना सिट्या?
जमते, फक्त मिठाचं मिळणार.
होय सिट्या.
हम्म.
हा तर चला, स्वयंपाक पाणी होतंय, मस्तपैकी जेवण होतंय होतंय म्हणजे आमचं जेवण होतंय, तुम्ही बी जेवण कराय आमच्या घरी या. मग त्या बाडबाड बाडबाड लावलंय काहीतरी. होय, हा कसं वाटलं मग तिकडं राहून गावाकडं?
भारी वाटत.
भारी वाटलं. आणि येता येताना मस्तपैकी आपलं सर्दी गोळ्या घेऊन आली, आहे का नाही?
हम्म.
चला कंटिन्यू वेळ बघा, स्वयंपाक चालू आहे आता.